पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध नाशिकमध्ये पाकिस्तानचा झेंडा व अतिरेक्यांचे फोटो जाळून संतप्त आंदोलन काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदूंवर टार्गेट करून करण्यात आलेल्या अमानवी दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी आज सायंकाळी नाशिकमधील रविवार कारंजा येथे हिंदू एकता आंदोलन पक्षातर्फे जोरदार आंदोलन करण्यात आले यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी भारत माता की जय वंदे मातरम पाकिस्तान मुर्दाबाद एक धक्का और दो पाकिस्तान तोड दो बदलालो बदलालो जला दो जला दो, पाकिस्तान जला दो अशा प्रखर राष्ट्रवादी घोषणा दिल्या आंदोलना दरम्यान पाकिस्तानचा ध्वज तसेच दहशतवाद्यांचे फोटो जाळून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली या आंदोलनात हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी जिल्हाध्यक्ष किशोर बागमार शहराध्यक्ष किरण सिंग पवार कालीचरण महाराज प्रसाद बावरी प्रियांका अहिरराव ॲडव्होकेट श्रीकांत पाटील कल्याण सिंग परदेशी मनोज मराठे उमेश पाटील राजेंद्र समशेर नितीन खैरनार प्रताप पवार अनिल साधव राजेश धुमाळ रोहन पवार मोहन पवार किरण कडसकर अविनाश शिंदे सोमनाथ यंदे विजय दिलीप क्षीरसागर मिथुन परदेशी अर्जुन समशेर राजेंद्र परदेशी र... श्रावण खरडे प्रथमेश तालखे यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते व देशभक्त मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते हिंदू एकता आंदोलन पक्षाने केंद्र सरकारकडे मागणी केली की या हल्ल्याचा सर्जिकल प्रतिशोध घ्यावा आणि पाकिस्तानला योग्य ती जागा दाखवावी तसेच अशा घटनांवर कायमचा बंदोबस्त करावा अशी संतप्त प्रतिक्रिया आंदोलनकर्त्यांकडून व्यक्त झाली आम्हाला हाक द्या हाक न देता सुद्धा आम्ही सीमेवर येऊ आणि त्याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही पण सरकारने बदला घ्यावा सरकार आज सत्तेवर बसलेला आहे मोदीजी राजनाथ सिंह आणि अमित शहा त्रिमूर्तींना आमची विनंती आहे कुठल्याही परिस्थितीत पाकिस्तानचा जगणा जोड करा आणि ज्या अतिरेकांनी आमच्या या अठ्ठावीस बंधूंना मारलं आहे त्या अतिरेकांचं दहन या ठिकाणी आम्ही आता सबक्राईब ना अँड प्रेस द लायक इयर नेवर मिसन अपडेट